एक एक मध्ये कुस्ती करा, बीच में कुस्ती कीजिए. एवढी मोठी जागा असती, मध्ये कुस्ती करा, लई लांब जायचं. कुणाला इंजुरी नाही झाली पाहिजे, कुणाला लागलं नाही पाहिजे. प्रत्येकाच्या घरच्याचं स्वप्न असतो, माझा मुलगा मोठा पैलवान झाला पाहिजे. महेश जगताप विरुद्ध पैलवान शहीद पठाण, आतमध्ये आपली कुस्ती लागते.
आज श्रेया कांबळे ही महिला शिरूरवरून आली मुलगी, तिने वरती आखाड्यात ये बाई. हा, हे बघा, कोण खेळतंय का पोराव? अरे खेळता का कोणी? चल एक राऊंड मार.
महेश जगताप विरुद्ध पैलवान शहीद पठाण, आत या लगेच.
राहुल, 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 ते श्रेया कांबळेला घे, श्रेया कांबळेला. ते तुझ्या माग आहे.
या ठिकाणी कृष्ण पैलवान कृष्ण.